नाशिकच्या वर्दळीच्या ठिकाणी म्हणजेच मुंबई नाका परिसरातील नंदिनी नदीजवळ आज सकाळी मोठी घटना उघडकीस आली आहे येथे जिलेटींच्या कांड्या आढळून आल्या प्राथमिक माहितीनुसार कोणीतरी अज्ञात व्यक्तीने या कांड्या नदीकाठी फेकून दिल्याचा संशय आहे घटनास्थळाची माहिती मिळताच मुंबई नाका पोलिसांनी तात्काळ धाव घेतली आणि बॉम्बस्फोट निरोधक पथकाला पाचारण करण्यात आले पथकाने सर्व कांड्या सुरक्षितरित्या ताब्यात घेतल्या असून सध्या त्या निष्क्रिय स्थितीत असल्याचे समजते या संदर्भात परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करण्यात येणार आहे तसेच कोणाच्या निष्काळजीपणामुळे किंवा हा प्रकार घडवून आणला गेला का याचा शोध पोलीस घेत आहेत दरम्यान मुंबई नका पोलीस मध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून पुढील तपास वेगाने सुरू आहे आज जागरूक नागरिकांमुळे नासर्डी नदी जी आहे त्या ठिकाणी काही म्हणजे ज्वलनशील पदार्थ आहे अशी खबर मिळाल्यामुळे मी तात्काळ घटनास्थळी पोहोचलो सर आणि या ठिकाणी बीडीएस टीम बोलून घेतली मी ज्यामध्ये त्यांचा डॉग देखील होतो आणि त्यांच्याकडून त्या त्याची पाहणी केल्या असता सदरच्या ज्या कांड्या आहेत ज्या संशयित ह्या जिलेटिनच्या कांड्या आहेत ज्या कमर्शियल यूज साठी वापरतात जे खाणकाम वगैरे जे करतो आपण त्या कमर्शियल यूज साठी वापरतात आणि या ठिकाणी कोणी अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी टाकला आहे याबाबत दोन पंच समक्ष पंचनामा करून ताब्यात घेणार आहोत आम्ही आता आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत कोणी या ठिकाणी त्या कांड्या टाकल्या याचा शोध घेणार आहोत आता बीडीएसची टीम आली तरी धोकादायक तर सध्या नाही येते म्हणजे ते एक्सपायर आहेत असं सांगतात ते परंतु तरी देखील निष्काळजीपणे अशा वस्तू टाकणं हा निष्काळजीपणा आहे असा ज्वलनशील पदार्थ निष्काळजीपणे टाकणे हा गुन्हाच आहे त्याच्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करणार आहोत परिसरात जे काही सीसीटीव्ही आहे त्याच्या माध्यमातून काही आपण मदत आहोत अगदी बरोबर आहे या ठिकाणी सीसीटीव्ही लागलेली आहेत सीसीटीव्ही ची मदत नक्कीच होईल आम्हाला आणि लवकरच हे कुणी केलेलं आहे कृत्य त्याबद्दल आम्ही उलगडा करू